वाफाळणारी कॉफी, चटकदार रस्सम, जिभेवर लोण्यासारखा विरघळणारा डोसा आणि जमून येणारा गप्पांचा अड्डा म्हणजेच वाडेश्वर. इतका अस्सल दाक्षिणात्य अनुभव देणाऱ्या वाडेश्वरच्या वरच्या मजल्यावर कृष्णा डायनिंग हॉल आहे. इथं मात्र अस्सल मराठी चव ग्राहकांना खुश करते. पण या दोन्ही अनुभवांमागचा जादुई अंदाज मात्र एकाच माणसाचा आहे. आपल्या चवदार पदार्थांनी पुणेकरांना दररोज भुरळ पाडणाऱ्या श्रीराम भावे यांची रुचकर यशोगाथा अर्थात उद्योजकतेमधला भावे प्रयोग. मराठी भाषेच्या व्याकरणात कर्तरी कर्मणी प्रयोग असतात. त्यांच्या सुयोग्य वापरानं मराठी भाषा समृद्ध होते. उद्योगात देखील असे वेगवेगळे प्रयोग होत असतात, जे प्रयोग त्या उद्योगाची भरभराट करतात, उद्योजकाला पैसा प्रसिद्धी मिळवून देतात. मात्र पुण्यातल्या श्रीराम भावे यांनी केलेल्या प्रयोगामुळं त्यांची आणि त्यांच्या उद्योगाची भरभराट तर झालीच, पण त्यांचा प्रत्येक ग्राहक तृप्त समाधानी झाला आणि असे लाखो ग्राहक त्यांनी जोडले. श्रीराम भावे यांचे हे उद्योग म्हणजे पुण्यातील अनेक शाखा असलेलं वाडेश्वर उपहारगृह, कृष्णा डायनिंग हॉल, नगर रोडवर अहमदनगरजवळ असलेलं स्माइलस्टोन रेस्टॉरंट आणि कल्पक केटरिंग सर्व्हिसेस. आपल्या या उद्योगांद्वारे श्रीराम भावे, त्यांचे भागीदार रवींद्र आठवले आणि दोघांचे कुटुंबीय गेली कित्येक वर्ष असंख्य ग्राहकांना रुचकर चविष्ट पदार्थ खायला घालत आहेत. या सगळ्याची सुरुवात झाली ती वाडेश्वरच्या इडली या दाक्षिणात्य पदार्था.
Sample complete. Ready to continue?